आता तुम्ही जवळपास 2 ते 3 महिने हा कोर्स केला, तर हा तुम्हाला टोटल कोर्स जो काय तो कसा वाटला तुम्हाला? काय वाटलं या कोर्सच्या संदर्भामध्ये?
पहिल्यांदा खूप उत्सुकता होती ह्या कोर्सबद्दल, कारण मी पहिल्यांदाच असा इंग्लिशबद्दल कोर्स केलेला आणि तोही ऑनलाईन.
ओके.
म्हणजे याच्या आधी मी कधीही कोणताही इंग्लिशसाठी कोर्स केलेला नव्हता.
ओके.
आणि उत्सुकता कशाबद्दल, कारण हा कोर्स ऑनलाईन होता. छान वाटलं कोर्स करून. तर मला फक्त इंग्लिश समजत होतं, वाचू शकत होते, समजत होतं, पण मी असं पर्टिक्युलरली बोलू शकत नव्हते. त्याच्याबद्दल मनात एक न्यूनगंड होता, भीती होती. पण जेव्हा क्लास सुरू झाला, सुरुवात झाली, त्यावेळी भीती कमी होत गेली. तुम्ही स्टार्टिंगच इंग्लिश पासूनच केली, म्हणजे पहिल्यापासूनच EnglishBolayla सुरुवात केली.
बरोबर.
मग ह्यानंतर सगळ्यात शेवटचा भाग म्हणजे ग्रुप डिस्कशन. त्यावेळी ग्रुप डिस्कशन सुरू झालं, त्यावेळी तुम्ही नवीन नवीन विषय आम्हाला दिले. आमचं कसं वनवे सुरू होतं, त्यात पण लहान मुलांना शिकवणे म्हणजे आमच्या मेंदूला दुसरं काही खाद्यच नव्हतं. तेवढं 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 सुरू होतं, म्हणजे दुसरा काही विचार आम्ही करतच नव्हतो.
<laughs> हां.
पण ग्रुप डिस्कशन नवीन नवीन तुम्ही सब्जेक्ट दिले, त्यामुळं आम्ही माहिती सर्च करत गेलो आणि आम्हाला जी माहिती नव्हती ती सर्व माहिती आम्हाला मिळत गेली.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळं हे असं आहे का, हे असं असते का, असं वाटत गेलं आणि आम्ही बोलण्याचा प्रयत्न करू लागलो. हा कोर्स खरंच खूप छान आहे.
तुम्हाला शिकवण्याची जी काही पद्धत आहे ती कशी वाटली?
तुमची शिकवण्याची पद्धत पण छान आहे, कारण आम्ही ज्यावेळी सेंटेन्स म्हणत होतो आमच्या परीने, आमच्या विचाराने, त्यावेळी आमचं ज्यावेळी चुकत होतं त्यावेळी तुम्ही लगेच आम्हाला करेक्ट करत होता आणि चुकीचे सेंटेन्स परत तुम्ही बरोबर म्हणून घेत होता, हे छान वाटतं.
बरं. बरं.
त्याच्यानंतर तुम्ही व्हर्बचं पण परत एकदा सगळं रिपीट करून घेतलं, म्हणजे व्हर्ब तुम्ही आम्हाला विचारले, त्याचं first, second and third group होतं, ते तुम्ही आमच्याकडून करून घेतलं, म्हणजे तुम्ही आमच्याकडून स्टडी करून घेतला.
बरं. हं. कोर्स कंप्लीट झालाय, तर बोलण्यामध्ये आत्मविश्वास वाटतो का?
आहे. मी इंग्लिश बोलू शकते असं वाटतं, म्हणजे जी भीती होती ती गेलेली आहे.
असं वाटतं. हं.
मी पण बोलू शकते.
ओके. क्लास जॉईन करायच्या आधी इंग्लिशमध्ये काही बोलत होतात का? किंवा बोलत असाल तर किती वाक्य बोलायचं?
नाही नाही, एवढं जास्त नाही, थोडेफार शब्द, थोडेफार स्मॉल सेंटेन्सेस, इन्स्ट्रक्शन एवढंच.
ओके. ग्रुप डिस्कशनची टोटल प्रॅक्टिस जी काय आपली होती ती कशी वाटली?
ग्रुप डिस्कशनची प्रॅक्टिस छान होती, कारण प्रत्येकाला इथं बोलायला चान्स होता, आपलं मत मांडायचा चान्स होता आणि ते म्हणजे मिळत होतं. आपल्याला काय वाटतं हे सांगायला इथं वेळ मिळत होता, एक स्पेस होती.